इयत्ता नववी अ चा न्यू इंग्लिश स्कूल शाळेचा एनसीसीचा विद्यार्थी विशाल वेदांत शिंदे परेडसाठी अनुमती मागतोय. यांना तयार करणारे Shri Hake sir, N C C officer, Delhi, Gujarat, Rajasthan, मुंबईचे एनसीसी ऑफिसर आणि श्री हाके सर यांनी चारशे पन्नास जणांचा ट्रॅक घेऊन पन्हाळा ते विशाळगड ज्या मार्गाने शिवाजी महाराज गेले होते अगदी त्याच मार्गाने जाऊन चार दिवसाचा तो ट्रॅक त्यांनी पूर्ण केला. या कॅम्पमध्ये त्यांच्या या उत्कृष्ट कार्याबद्दल स्पेशल अचिव्हमेंट म्हणून त्यांना गौरवण्यात आलं. यांच्यासोबतच शिवछत्रपती विद्यालय शिराळा यांचे एकूण पन्नास कॅन्डिडेट, पंचवीस मुले आणि पंचवीस मुलं, गतवर्षी एकूण पंचवीस मुलांनी कॅट सी कॅम्प पूर्ण केला. या कार्यामुळेच जयश्री ठाकूर यांनी गोल्ड मेडल, यांच्या मुलीने गोल्ड मेडल मिळवलंय, तर कॅन्डिडेट आर्यन पाटील याची केरळ या ठिकाणी ऑल इंडिया कॅम्पची निवड झाली होती. आपल्या समोर एनसीसी संचलन होतंय. मुकड्रिल इंग्लिश स्कूल शिराळा. सैन्यामध्ये इशाऱ्यावर सैनिक शत्रूला गाफील ठेवून त्यांच्यावरती हल्ला करतात. या प्रकारास अँबुश असे म्हणतात. म्हणजे घात, अचानक हमला करणं, अर्थात रेकी करणं. चारही दिशांना लक्ष ठेवून शत्रूवर नजर ठेवणं, हल्ला करणं इत्यादी कार्य केले जाते. याचे प्रात्यक्षिक आपल्या समोर या ठिकाणी सादर होत. एनसीसी संचलन mock drill new English school Shirala. केवळ इशाऱ्यावर शत्रूला गाफील ठेवायचं आणि त्यांच्यावरती हल्ला चढवायचा. रेकी केल्याने त्याला आपण म्हणतो अचानक हमला करणं. सुरेख ड्रिल समोर चालू आहे न्यू इंग्लिश स्कूल शिराळा.
ड्रिल मुलांच्याकडून तयार करून घेणं खूपच अवघड काम असतं. त्याला सराव खूप करावा लागतो, मेहनत घ्यावी लागते. हे मेहनत घेण्याची काम आदरणीय हाके सरांनी केलेलं आहे आणि या कार्याला कुठेतरी दाद दिली जाते. आदरणीय हाके सरांना केंद्र सरकारचा विशेष गौरव पुरस्कार प्राप्त झाला परवाच कोल्हापूर या ठिकाणी. सुरेख मूक ड्रिलसाठी जोरदार टाळ्या वाजवूया आपण त्या मुलांसाठी. इंग्लिश स्कूल शिराळा एनसीसी संचलन समोर सादर होत आहे. वेदांत शिंदेसाठी बाळांनो जोरदार टाळी देऊया. सुरेख असं मुकुटी त्याच्या माध्यमातून साकार होत आहे. पुनश्च सर्व टीमचं एनसीसी संचलन इंग्लिश स्कूल शिराळा खूप खूप तुमचं अभिनंदन. खूपच छान.